S I P, systematic investment plan. आता सध्या सर्वात चर्चेवर असणारा टॉपिक म्हणजे जेव्हा तुम्ही टी व्हीवर ॲडव्हर्टाईज पाहाल किंवा YouTubeवर रील्स पाहाल किंवा Instagramवर रील्स पाहाल, तुम्हाला सगळीकडे एकच गोष्ट पाहायला मिळेल की S I पीमध्ये इन्व्हेस्ट करा, म्हणजे S I P सही आहे. तर आता सध्याच्या मार्केटमध्ये या S I पीची कंडिशन काय आहे आणि नेमकं S I P म्हणजे काय, या दोन मुद्द्यावर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी माहिती सांगणार आहे. तर मी अपेक्षा करतो की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो माझ्या या चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये तुम्हाला असेच नवनवीन प्रकारची व्हिडिओज पाहायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण चला जाऊया आपल्या व्हिडिओमध्ये. आजकाल प्रत्येक YouTubeमध्ये किंवा Instaमध्ये आपल्याला S I P विषयी भरपूर माहिती सांगितली जाते. म्हणजे S I P काय आहे किंवा कशी आहे, किंवा टी व्हीच्या ॲडव्हर्टाईजमध्ये सांगितलं जातं की दहा वर्षांनी आपल्याला रिटर्न्स इतका भेटेल तितका भेटेल. पण नेमकं S I P असते काय? तर मी सिम्पल तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. S I P म्हणजे Systematic Investment Plan, म्हणजे मंथली तुमच्या अकाउंटमधून तुम्ही काही इन्व्हेस्ट करू शकता आणि ती इन्व्हेस्टमेंट तुम्ही एखाद्या चांगल्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता नेमकं हे फंड कोणते असतात, तर यामध्ये तुम्हाला लार्ज कॅप, मिड कॅप किंवा स्मॉल कॅप अशा तीन प्रकारचे तुम्हाला फंड मिळते. आणि हे फंड मॅनेज करण्यासाठी काही फंड मॅनेजर असतात. ते फंड मॅनेजर आपल्या बुद्धीचा वापर करून या S I पीमध्ये, या तुमच्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात. आता यामध्ये कसं असतं, ज्यावेळी तुम्ही मंथली इन्व्हेस्ट करता तर त्यावेळी तुमच्या अकाउंटमध्ये थोडी थोडी रक्कम एक स्प्लिट केली जाते, जी फंड मॅनेजर एखाद्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. किंवा आता यामध्ये काय होतं, समजा एक शेअर्स आहे तो दहा पर्सेंटने वाढला तर त्याच्यामध्ये तुमचे शेअर्स असतात, पण ते शेअर्स तुमच्या त्या एस I पीच्या पर्सेंटेज वाईज डिवाइड केले जातात. आता यामध्ये काय असतं की तुम्हाला फक्त आपलं डोकं कधी लावायचं असतं, ज्यावेळी S I P निवडत असते त्यावेळी, म्हणजे तुम्ही स्वतः किंवा तुमचा ब्रोकर या दोघांच्या संमतीने तुम्ही एक S I P घेऊ शकता. त्यानंतरचं काम तुमचं फंड मॅनेज करतो, म्हणजे फंड मॅनेजर तुमच्या जे शेअर्स असतात ते स्वतः निवडतो, त्याचा अभ्यास करून प्रॉपरली आणि त्या S I पीमध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि तुमची लार्ज कॅप असते, मिड कॅप असते किंवा स्मॉल कॅप असते, यामध्ये याची इन्व्हेस्टमेंट केली जाते. तर S I P म्हणजे आपल्याला समजलं, इन्व्हेस्टमेंट कशी केली जाते हे समजलं. आता इन्व्हेस्टमेंट करता ती लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप काय असतं हे सांगतो तुम्हाला. नॉर्मली तुम्हाला सांगायचं झालं, समजा शेअर मार्केट वीस पर्सेंटनं वाढलं तर त्याने काय होईल, तुम्ही जे लार्ज कॅपचे जर समजा S I P केला असेल तर त्यामध्ये तुमचे समजा दहा टक्के तुमचा S I P वाढेल आणि मिड कॅपमध्ये समजा तुमचे पंधरा टक्के वाढेल आणि जे स्मॉल कॅप आहे त्यामध्ये वीस टक्के वाढेल. परंतु इथे तुम्हाला जसं शेअर मार्केट वाढेल तसं तुमची हे वाढतील पण, पण जे लार्ज कॅप, मिड कॅप किंवा स्मॉल कॅप आहे त्यामध्ये रिस्क पण आहे. म्हणजे लार्ज कॅपमध्ये तुमची रिस्क ही खूप कमी असते, कारण निफ्टीचे टॉप फंड्स यामध्ये असतात, टॉप शेअर्स यामध्ये असतात. आणि मिड कॅपमध्ये पाहिला तर लार्ज कॅपपेक्षा थोडीशी जास्त रिस्क असते, की ते निफ्टी फिफ्टीचे थोडेसे खालचे शेअर्स असतात. आणि जे स्मॉल कॅप असतात जे स्मॉल कॅप असतात त्यामध्ये जी रिस्क असते ती सगळ्यात जास्त असते. कारण ज्यावेळी शेअर मार्केट तुमचा वीस टक्के पडेल त्यावेळी तुमचे लार्ज कॅपचे दहा ते बारा टक्के पडतील, मिड कॅपचे पंधरा ते सोळा टक्के पडतील, परंतु त्यावेळी स्मॉल कॅपचे शेअर्स तुमचे वीस ते पंचवीस टक्के पडतात. त्यामुळे नुकसान किंवा रिस्क तिथे जास्त असते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये आतापर्यंत पाहिला की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक कशी केली जाते S I पीच्या मार्फत आणि S I P विषयी जाणून घेतला, त्याची इन्व्हेस्टमेंट कशी होते ते जाणून घेतला, फंड मॅनेजर काय असतात हे जाणून घेतलं. आता मेन टॉपिक आहे की सध्या मार्केटमध्ये एक न्यूज आहे की शेअर मार्केट पडत आहे आणि जर तुम्ही स्वतःची म्युच्युअल फंडचे अकाउंट जर पाहिला तर त्यामध्ये तुमची S I पीचे जे पर्सेंटेज आहे ते सगळे रिड्यूस झाले आहे. आता सध्या ह्या कंडिशनला काय करायचं, मी जो मी आता तुम्हाला सांगतो एक्झॅक्ट काय करायचं. यामध्ये जर तुम्ही पाहिला की तुम्ही जे S I P घेतलाय त्यामध्ये आत्ता तुम्ही जर आणखी इन्व्हेस्टमेंट केला तर ती एक फायद्याची ठरू शकते. कारण ज्यावेळी तुमची शेअर्स किंवा तुमची S I P पडत असेल, तुम्ही त्यामध्ये एक अव्हरेजिंग करू शकता. म्हणजे S I P तुमची जसं पडत असेल त्यात आणखी इन्व्हेस्टमेंट केला तर तुमचं जे अव्हरेजिंग असतं ते लो लोला केलं तर ज्यावेळी शेअर मार्केट वाढेल, कारण आज ना उद्या शेअर मार्केट तर वाढणारच आहे, त्यावेळी तीच लो अव्हरेजिंग तुम्हाला प्रॉफिटमध्ये आणखी येण्याची शक्यता जास्त असते. आणि नेहमी लक्षात ठेवा, जर तुमचे लार्ज कॅप आणि मिड कॅप जर शेअर्स असतील किंवा S I P असेल तर त्याचा बेनिफिट तुम्हाला खूप होऊ शकतो. आणि स्मॉल कॅपची स्मॉल कॅप पण जास्तीत जास्त रिस्क घेण्यापेक्षा लार्ज कॅप आणि मिड कॅपमध्ये रिस्क घेतला तर त्याचा फायदा होईल. आता शेअर मार्केट का पडत आहे तर मी त्याचा एक व्हिडिओ बनवला आहे. आय बटनवरती तुम्ही व्हिडिओ पाहू शकता की यू एस टॅरिफमुळे याच्यामध्ये काय फरक पडला आहे, आर्थिक मंदीचे काय लोक म्हणत आहे, याविषयी सगळी जी माहिती आहे मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. आणि सध्याच्या S I पीमध्ये काय फरक पडू शकतो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पाहण्यासाठी मी तुमचा धन्यवाद मानतो आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.